माझं नाव आहे अनिस जमीर अहमद जागीरदार. मी उमेदवार आहे, काँग्रेस, इंडियन काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे आणि माझं प्रभाग आहे 11. कारण गेल्या कित्येक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या जनतेनं विश्वास ठेवून निवडून दिलेलं होतं, परंतु आज आमच्या पाहण्यात असं आलेलं आहे की औसा शहराच्या विकासाच्या नावाखाली अनेक भ्रष्टाचार या ठिकाणी झालेले आहेत. तुम्ही जर औसा शहरामध्ये फिराल तर आपल्या लक्षात येईल की प्रत्येक ठिकाणी खड्डेच खड्डे आहेत आणि ज्या नाल्या तुंबलेल्या आहेत, जेणेकरून लोकांना विकासाचं काम या ठिकाणी झालेलं नाही. तुम्ही जर थोडंसं फिरा, बिल्डिंगा वगैरे सगळे झाले, पण ते स्वतःचे झाले, त्यांच्यासारखं झालं, पण काम काय विकास याला म्हणू शकत नाही. कारण गोरगरीब जनता ही त्यांच्या स्वतःच्या कामासाठी ह्यांना निवडून देते, पण जनतेचं काम या लोकांनी काही केलं नाही. शेवटी काही आपल्या पैशाच्या ह्याच्यानं म्हणा किंवा दुसऱ्या अनेक पद्धतीनं लोकांपर्यंत जाऊन त्यांना आमिष दाखवून मतदान लाटण्याचा या ठिकाणी प्रयत्न होत आहे आणि हे प्रयत्न जनता 100% हाणून हाणून लावेल. आणि येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसच एक असा पक्ष आहे जो की या शहराचा फार मोठा विकास होईल या उद्देशानं थांबलेला आहे. मला आशा आहे या औसा शहरवासियाकडून एक चांगल्या प्रकारचं प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका ही काँग्रेसच्या हातामध्ये येईल आणि येणाऱ्या 5 वर्षासाठी आम्ही एक चांगल्या प्रकारचं उत्तम असं काम या ठिकाणी करून दाखवू. बरोबर नाहीत, गटारी तुंबलेले आहेत, जेणेकरून आरोग्याचा धोका निर्माण झालेला आहे. फार मोठे अनेक प्रश्न आहेत, ते सोडवण्यापेक्षा त्यांना कुठं तर थोडंसं आमिष दाखवून, कुठं पैशाचं आमिष दाखवून, कुठं साड्याचं आमिष दाखवून, कुठं काय म्हणतो आपण ते जारचं, अशा प्रकारचे अनेक आमिष दाखवून मतदान लाटण्याचा या ठिकाणी केविलवाना प्रयत्न हे लोक करत आहेत, पण जनता ह्याला बळी पडणार नाही. मला 100% खात्री आहे, येणाऱ्या काळामध्ये एक उत्तम प्रकारचं शासन या ठिकाणी, नगरपालिका या ठिकाणी निर्माण होईल आणि त्या निमित्तानं औसा शहराचा एक चांगल्या प्रकारचा विकास हे काँग्रेसच करू शकते आणि महाविकास आघाडी करू शकते. या निमित्तानं आमचे नगराध्यक्ष मंजुषाताई माडजे हे उभे टाकलेले आहेत आणि अनेक आमचे उमेदवार या ठिकाणी औसा शहरामध्ये उभे टाकलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये खरोखरच एक चांगल्या प्रकारचं विकास कशाला म्हणतात हे आम्ही दाखवून देऊ.
पक्षातील माजी दोन नगराध्यक्ष सध्या भाजपमध्ये प्रवेश केले आहेत, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
हां, बरोबर आहे आपला प्रश्न.
आमचा पक्ष एवढा मोठा आहे की भरपूर लोक आमच्याकडे आहेत. आज भाजपमध्ये सुद्धा त्यांच्याकडे उमेदवार नव्हते का, जेणेकरून आमचे उमेदवार चोरून त्यांनी त्यांना तिकीट देऊन त्या ठिकाणी एक केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. राष्ट्रवादीमध्ये सुद्धा तसं झालेलं आहे. काँग्रेसचेच लोक आहेत सगळे, त्यांच्याकडे लोक नव्हते का? तिकीट द्यायला लोक नव्हते का? मला माझा एक प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि BJP हे दोन्ही एका नाण्याच्या बाजू आहेत. ह्यांनी पण एकमेकाला वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करीत आहेत. फक्त अल्पसंख्याकाचे मतदान घेण्यापुरतं ह्यांचं हे काम आहे. आम्ही याला हाणून पाडू, कारण ही आमची जनता जी आहे आम्ही सर्व धर्म समभाव ज्या काँग्रेसचं एक धोरण आहे त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी पुढं ह्याला नेऊ आणि येणाऱ्या काळामध्ये खरोखरच जात भेद धर्म न पाडता सर्वांचे कामं, गोरगरिबांचे कामं, सर्व विकास कामं आम्ही करा, आमचं ध्येय आहे आणि होईल ते पुढं.